नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बिरसा क्रांती दलाच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. बुधवार दिनांक 25 जून 2025 रोजी उमरखेड तालुका बिरसा क्रांती दलाच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा क्रांती दलाचे राज्य DB Ambure, बिरसा क्रांती दलाचे राज्य प्रशिक्षक नारायणराव पिलवण, तालुकाध्यक्ष भागवत काळे, महिला फोरम अध्यक्ष शारदा वानोळे, एम्प्लॉईज फोरम अध्यक्ष अशोक ढोले, युवक फोरम अध्यक्ष अनंता पांडे उपस्थित होते. देवरावजी वानोळे, उमरखेड शहर अध्यक्ष महिला फोरम चंद्रकलाबाई भुरके, वांगी गावचे अध्यक्ष हरणाबाई पेजेवाड, शांता अंबुरे, विजय भुसारे, उमाजी खोकले, मारुती कराळे, सुरेश तांबारे, शिवराम तडसे, मारुती पिलवळ, अनिकेत खंदारे, चंद्रकांत खंदारे, सौरभ कांबळे, अनिल ठाकरे, लक्ष्मण मुळेवाड, विमलाबाई लांडगेवाड व आदिवासी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते SDO कार्यालयामध्ये जमलेलो आहोत त्याकरता की जे आदिवासीवर जे अन्याय होत आहे त्या अन्याय दूर व्हावा आणि जे आदिवासीला जे जे आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण व्हावं. कारण जे याची फंड आला होता तो आदिवासीचा फंड लाडक्या बहिणीवर वळवला, यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री साहेबाला कळावं आणि मुख्यमंत्री साहेबांना आमच्या आदिवासीला न्याय द्यावा हीच आमची विनंती आहे त्यांना.
हा साहेब बोला, आपलं आज आपण कशासाठी इथं जमलेलो आहोत?
बिरसा क्रांती दलाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही 16 जूनला माननीय जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचाच हा दुसरा टप्पा म्हणजे महाराष्ट्रातल्या संपूर्ण तालुक्यामध्ये बिरसा क्रांती दलाच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन आज या ठिकाणी देण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. आमच्या आदिवासी समाजाच्या काही मागण्या आहेत, जसं 6 जुलै 2017ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता की ज्या लोकांनी खोटे सर्टिफिकेट घेऊन नोकऱ्या हडपल्या त्यांना त्या नोकरीहून हटवणे आणि खऱ्या आदिवासीला तिथं त्यांची नेमणूक करणे ही एक प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर 25-26मध्ये शासनानं जो काही आदिवासींवर आर्थिक बजेट तरतूद केली होती त्या बजेटची जे आदिवासी लोकांना मिळाला पाहिजे होतं, परंतु सरकारने हा बजेट लाडकी बहीण या योजनेवर वडती केलेला आहे. तो बजेट आदिवासीवरच खर्च व्हावा ही एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याचबरोबर आदिवासी समाजामध्ये जो आयोग आहे, जो आयोग नेमलेला आहे, खरं तर हा आयोग भारतीय घटनेतील अनुच्छेद 243 प्रमाणे त्याच्यामध्ये जो जनजाती मेंबर निवडायला पाहिजे होता, तर त्या पद्धतीने न निवडता म्हणजे वेगळ्याच पद्धतीने निवडलेला आहे. हे आदिवासी समाजाच्या डोळ्यामध्ये एक झुडपे आहे असं आम्हाला वाटतं. तर हे होऊ नये ही एक आमची मागणी आहे. त्यानंतर आदिवासी समाजावर सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार होत आहे. या अन्याय अत्याचाराच्या घटना होऊ नये, विशेषतः आदिवासींची शासनानं काळजी घेतली पाहिजे. कारण भारतीय संविधानानुसार आदिवासींना जे काही विशेष सोयी सवलती आणि आरक्षणाची तरतूद केलेली आहे, या तरतुदीची अंमलबजावणी होताना आदिवासी समाजाला दिसत नाही. म्हणून आदिवासी समाजामध्ये एक उद्रेकाची भावना सातत्यानं निर्माण होत आहे. म्हणून आम्ही मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतोय की आदिवासीवर जे काही अन्याय होत आहे, मग ते शासनाच्या नोकरीमधील असेल, लाडकी बहिणीच्या योजनेअंतर्गत असेल, ज्या ज्या काही योजना आहेत ह्या आदिवासींचा पैसा वरती करून इतरावर खर्च करू नये अशी आमची माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे.
बिरसा क्रांती दलाचा, बिरसा क्रांती दलाचा, बिरसा मुंडाचा, बिरसा मुंडाचा.